आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होणार. उद्या सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक. गणेशोत्सवानिमित्त बावीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान जादा गाड्या सोडण्याचा रेल्वेचा निर्णय. आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाला सहा पदकं, राज्यातल्या आदित्य मांगुडीचा समावेश. आणि भारत आणि इंग्लंडच्या महिला संघांदरम्यान दुसरा एकदिवसीय सामना पावसामुळे रखडला. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होणार असून या पार्श्वभूमीवर सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन सरकार या बैठकीत करेल. एकवीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होईल. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज कांदिवलीतल्या स्किल अँड करिअर सेंटरमध्ये D S C I advance cyber skill सेंटरचं उद्घाटन केलं. या ठिकाणी सायबर सुरक्षेच्या संदर्भात विविध प्रशिक्षणं दिली जाणार आहेत. या सेंटरमुळे युवकांना चांगली नोकरी आणि पगार मिळतील असं गोयल यावेळी म्हणाले.
मुझे पूरा विश्वास मुझे पूरा विश्वास है कि जो लगभग हजार बेटियां इस सेंटर से साइबर सिक्योरिटी सीखेंगी हर वर्ष, उनका जीवन तो संवर जाएगा, उनके परिवार का भी भविष्य उज्जवल होगा, उनके लिए आगे चल के बहुत सारे अवसर होंगे। मेहनत करेंगी तो लेवल वन टू से और आगे जाएंगी और तनख्वाह भी बढ़ती रहेगी। पर बहुत खुशी होती है देख के जिस स्पीड के साथ, जिस तेजी के साथ ये स्किल डेवलपमेंट सेंटर प्रगति कर रहा है।
ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानाचं उद्घाटन ठाण्याच्या कोरस आरोग्य केंद्रात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज झालं. या अभियानाअंतर्गत पुढच्या तीन महिन्यात पाच लाख महिलांची वैद्यकीय तपासणी विनामूल्य करण्यात येणार आहे. विशेषतः गर्भाशय मुखाचा कर्करोग, मधुमेह, हिमोग्लोबिन या तपासण्या या अभियानात होणार असून नऊ ते चौदा वर्ष वयोगटातल्या मुलींसाठी एच पी व्ही लसही उपलब्ध असेल. गर्भाशय मुखाच्या कर्करोगाच्या निदानासाठी आवश्यक साधनसामुग्रीकरता नगरविकास विभाग ठाणे महापालिकेला पाच कोटी रुपये देणार असल्याचं यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. रोटरी क्लब आणि आदित्य बिर्ला प्रतिष्ठानने या उपक्रमाला हातभार लावला आहे.
राज्यात नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन होऊन दोन महिने झाले असले तरी एकाही जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेत निम्माही पाऊस झालेला नाही. राज्य पातळीवर ही सरासरी सुमारे सदतीस टक्के आहे. सिंधुदुर्ग, पालघर, पुणे, सांगली, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या तुलनेत चाळीस ते पंचेचाळीस टक्के पाऊस झाला असल्याचं राज्य सरकारच्या आकडेवारीत नमूद आहे. सोलापूर, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये तर सरासरीच्या वीस टक्केपेक्षा कमी पाऊस झाला आहे. राज्यात तीनशे सत्तावन्न ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्याला नवीन इमारती मिळणार आहेत. जिल्हा वार्षिक योजनेतून इमारत बांधकामासह दवाखान्याची दुरुस्ती, स्वच्छतागृह आणि उपकरण खरेदीसाठी साडेचारशे कोटी रुपयांहून अधिक तरतूद झाली आहे. गणेशोत्सवानिमित्त प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन रेल्वेनं येत्या बावीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून रत्नागिरी, सावंतवाडी आणि मडगावपर्यंत तसंच पुणे स्थानकापासून रत्नागिरीपर्यंत या गाड्या प्रवास करतील. दिवा ते चिपळूण पूर्णपणे अनारक्षित गाडी तेवीस ऑगस्टला धावेल. पश्चिम रेल्वेच्या MUMBAI सेंट्रल स्थानकापासून ठोकूर ते सावंतवाडीपर्यंत, वांद्रे ते रत्नागिरी, बडोदा तसंच विश्वामित्री ते रत्नागिरी अशा विशेष गाड्या धावतील. पश्चिम रेल्वेच्या गाड्यांचं आरक्षण येत्या तेवीस जुलैपासून उपलब्ध होणार असल्याची माहिती रेल्वेनं एक्स या समाजमाध्यमाद्वारे दिली आहे. कांदळवनाच्या परिसरात बेकायदेशीर भराव टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आणि हे भराव हटवून मूळ कांदळवनाची पुनर्स्थापना करण्याचे आदेश पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी आज दिले. त्यांनी अंधेरी इथल्या लोखंडवाला बॅक रोड परिसरात कांदळवनाच्या कत्तलीबाबत पाहणी केली. कांदळवन उद्ध्वस्त करून या ठिकाणी अतिक्रमण केल्याची सर्व प्रकरणं एकत्र करून तत्काळ कारवाई करावी अशा सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातल्या धावडा इथल्या दोन महिला भाविकांचा आज पहाटे चंद्रपूर पंढरपूरच्या चंद्रभागा नदीत बुडून मृत्यू झाला. संगीता सपकाळ आणि सुनीता सपकाळ अशी त्यांची नावं आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. सहासष्टाव्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये सहा स्पर्धकांच्या भारतीय संघानं तीन सुवर्ण, दोन रौप्य आणि एका कांस्य पदकाची कमाई केली. MAHARASHTRA च्या आदित्य मांगुडी याच्यासह दिल्लीचे कणव तलवार आणि आरव गुप्ता या तिघांनी सुवर्णपदक पटकावलं. कर्नाटकचा अबेल जॉर्ज मॅथ्यू आणि दिल्लीचा आदिश जैन यांना रौप्य, तर दिल्लीच्या अर्चित मानसला कांस्य पदक मिळालं. ऑस्ट्रेलियात सनशाईन कोस्ट इथं ही स्पर्धा झाली.
पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदावर प्रकाश जगताप यांची बिनविरोध निवड झाली. सभापती दिलीप काळभोर यांनी राजीनामा दिल्यामुळं ही निवडणूक घेण्यात आली. शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या दरम्यान समन्वय ठेवून सेस गळती रोखण्यासाठी प्रयत्न केले जातील, असं प्रकाश जगताप यांनी निवडीनंतर बोलताना सांगितलं. नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या अंमली पदार्थ विरोधी कृती दलानं पुण्यातल्या राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या मुख्यालयातून कामकाजाला सुरुवात केली आहे. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या नेतृत्वाखाली हे कृती दल काम करणार असून पुणे आणि नागपूरमध्ये मोठ्या अंमली पदार्थ प्रकरणांचा तपास आणि त्यावर कारवाई करेल. रेल्वे सुरक्षा बल, अंमली पदार्थ नियंत्रण विभाग आणि गुन्हे गुप्तचर शाखेनं संयुक्तरित्या कारवाई करून एका नायजेरियन महिलेला छत्तीस कोटी रुपयांच्या अंमली पदार्थांसह अटक केली. संबंधित अधिकाऱ्यांनी आज दिलेल्या माहितीनुसार मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तयार केलेल्या विशेष पथकानं या महिलेला पनवेल रेल्वे स्थानकावरून ताब्यात घेतलं. त्यानंतर तिला विशेष न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि न्यायालयानं तिला पोलीस कोठडी दिली. MAHARASHTRA राज्य सहकारी संघाच्या सहकार पॅनलचे एकवीस पैकी नऊ उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्यात प्रवीण दरेकर, प्रकाश दरेकर, अनिल गाजरे यांच्यासह इतरांचा समावेश आहे. उर्वरित जागांसाठी सत्तावीस जुलै रोजी मतदान होणार आहे. सातव्या वेतन आयोगातल्या वेतन त्रुटी आणि कंत्राटी भरतीच्या निषेधार्थ राज्य परिचारिका संघटनेचं राज्यव्यापी आंदोलन सुरूच आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत अनिश्चित काळासाठी हा संप सुरू राहणार असल्याचं संघटनेनं सांगितलं आहे. पुण्यातल्या ससून रुग्णालयासह राज्यातल्या अन्य रुग्णालयांमधल्या परिचारिका संपावर गेल्यामुळे रुग्णसेवेवर परिणाम झाला आहे. एक पेड माँ के नाम हरित MAHARASHTRA हरित धाराशिव मोहिमेअंतर्गत आज धाराशिव जिल्ह्यात पंधरा लाख वृक्षांची लागवड करण्याच्या मोहिमेचा प्रारंभ झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह इतरांनी या उपक्रमात भाग घेतला. या निमित्ताने वृक्षदिंडी काढण्यात आली आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून मोहिमेचं उद्घाटन झालं. जिल्ह्यातल्या दोनशे त्रेचाळीस ग्रामपंचायती, सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या क्षेत्रात वीस ते पंचवीस प्रजातींची स्थानिक देशी झाडं लावण्यात आली. यात पन्नास हेक्टरवर वृक्ष लागवड झाली असून जिल्ह्याचं वनक्षेत्र यामुळे वाढणार आहे. नागपूर रेल्वे स्थानकाच्या शतक महोत्सवानिमित्त या परिसरात एका विशेष वारसा प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय रेल्वेचा आजपर्यंतचा इतिहास दाखवणाऱ्या या प्रदर्शनात अवजड डिझेल इंजिनांच्या प्रतिकृती, जुनी उपकरणं, नॅरोगेज काळातल्या वस्तू, जुनी स्थानकं आणि त्यात झालेलं परिवर्तन अधोरेखित करणाऱ्या विविध वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे.
महिला क्रिकेटमध्ये इंग्लंड विरुद्ध भारत तीन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतला दुसरा सामना आज पावसामुळे रखडला. हा सामना आता एकोणतीस षटकांचा होणार आहे. पावसामुळे खेळपट्टीवर आच्छादन घालून ठेवलं असून ठराविक अंतरानं खेळपट्टीचा आढावा घेतला जात होता. शेवटी पाऊस थांबल्यानं षटकं कमी करून आता प्रत्येकी एकोणतीस षटकांचा सामना खेळवण्याचा निर्णय सामना अधिकाऱ्यांनी घेतला आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होणार. उद्या सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक. गणेशोत्सवानिमित्त बावीस ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान जादा गाड्या सोडण्याचा रेल्वेचा निर्णय. आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाला सहा पदकं, राज्यातल्या आदित्य मांगुडीचा समावेश. आणि भारत आणि इंग्लंडच्या महिला संघांदरम्यानचा दुसरा एकदिवसीय सामना पावसामुळे रखडला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.